उद्ध्वस्त वाकरे आता घरंदाजपणाच्या गोष्टी करतात प्रामाणिक शिवसैनिकांना ज्यांनी कायम नजरअंदाजच केले उद्धस्त वाकरे तुम्हाला घरी या शब्दाचा अर्थ कधी समजलाच नाही म्हणून तुम्ही तुमच्या चक्क्या भावाला दूर लोटलं तुमच्या आत्मघातकी अंदाजाने तुम्ही स्वतःचं राजकारण स्वतःच्या हातांनी संपवलं आयुष्यभर तुम्ही मुंबई महानगरपालिकेत टेंडरमधून स्वतःचे कोर्ट कल्याण कसे होईल ते पाहायचा आता तुम्हाला कल्याण आठवलं तुम्हाला जनतेचा कल समजला नाही आणि तुम्ही लोकांमध्ये कळ लावण्याचं काम केलं उद्ध्वस्त वाकरेजी आज घरंदाजपणाच्या गोष्टी करतायत अहो आयुष्यभर प्रामाणिक शिवसैनिकांना ज्यांनी कायम नजर केलं त्यांनी घरंदाजपणाच्या गोष्टी न केलेल्याच बऱ्या जी तुम्हाला घर या शब्दाचा अर्थ कधी कळालाच नाही म्हणून तर तुम्ही तुमच्या सख्या भावाला बाहेर लोटलं तुम्ही राजसाहेबांना दूर लोटल आणि त्यामुळेच आज तुम्हाला ही घरघर लागली आहे तुमचा जो आत्मघातकी अंदाज आहे ना त्याच्यामुळं तुम्ही स्वतःच राजकारण स्वतःच्या हाताने संपवून घेतलं आणि आयुष्यभर तुम्ही मुंबई महापालिकेच्या टेंडर मधून फक्त स्वतःच कोट कल्याण कसं होईल हेच बघितलं आणि आज तुम्हाला कल्याण आठवत आहे अहो तुम्हाला जनतेचा कलच कधी कळाला नाही आणि तुम्ही फक्त लोकांमध्ये कळ लावण्याचं काम केलं त्यामुळं तुम्ही कल्याणच्या नादाला अजिबात लागूच नका